Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात अवजड वाहनांना प्रवेश दिल्यामुळे वाहतूक कोंडी, चिरीमिरी घेऊन ते पोलीस कर्मचारी वाहनांना शहरात देतात प्रवेश. अनिल शेकटकर यांचं वक्तव्य. पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन. नगर शहरातील बाह्यवळण रस्त्याचं काम पूर्ण झालं असून वाहतूक सुरू झाली आहे, परंतु टोल वाचवण्यासाठी काही वाहन चालक शहरांमध्ये अवजड वाहने वळवतात. तसेच बायपासवरील काही पोलीस कर्मचारी पैसे घेऊन सिटीमध्ये त्या अवजड वाहनांना प्रवेश देतात. अशा कर्मचाऱ्यांवर कारवाई करून शहरात येणारी अवजड वाहतूक त्वरित थांबवावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अनिल शेकटकर यांनी केली. याबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांनी निवेदन दिलं.
जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब ॲडिशनल प्रशांतजी खैरे साहेब यांना या शहर वाहतुकीच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन देत असताना आमचे मित्र विशालजी कांबळे, त्याचबरोबर कैलासवासी गणपतराव शेकटकर सामाजिक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये येऊन या ठिकाणी या ठिकाणी ॲडिशनल कमिशनर जे आहेत यांना या शहरातल्या अवजड वाहतुकीच्या संदर्भात व्यवस्थितरित्या या ठिकाणी निवेदन देऊन आमच्या आमचं गारण गारण आम्ही त्या ठिकाणी मांडलेले आहे. मूळतः या नगर शहरामध्ये विकासात्मक रस्त्यांचे कामं होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये आज जे बाह्यवळणाच्या माध्यमातून जे जे मोठे मोठे अवजड वाहनं बाहेर पडायला पाहिजेत ते बाहेर न पडता शहराच्या अंतर्गत रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घुसण्याचा आज या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येत आहे. आणि यामुळं या नगर शहरातील शाळा, कॉलेज, सार्वजनिक हॉस्पिटल्स, त्याचबरोबर प्राथमिक छोटे छोटे शाळा अशा सर्वच नागरिक बंधू व महिला वर्गाला मोठ्या प्रमाणामध्ये जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. याला सर्वस्वी जबाबदार म्हणून आज जे काही या शहराच्या आजूबाजूला जे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, शहर वाहतूक शाखेच्या माध्यमातून जे चेकपोस्ट या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत, हे चेकपोस्टच स्वतः या ठिकाणी या सर्व अनधिकृत प्रवेशाला व या शहर वाहतुकीला म्हणजे हेच जबाबदार आहेत अशा पद्धतीचं या ठिकाणी आज चित्र पाहायला मिळत मिळतंय. म्हणून आज आम्ही सर्वच जण या ठिकाणी या शहराचं कुठेतरी आम्ही देणं लागतो, त्यामुळं आज आम्ही या शहराच्या नागरिकांच्या जीवितास कुणीही खेळू नये याकरता आज आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला जाग आणण्याकरता माननीय प्रशांतजी खैरे साहेब यांना आवर्जून आम्ही विनंती केली आणि अन्यथा एवढ्या आठ दिवसामध्ये या सर्वच जड वाहतूक बाह्यवळण मार्गाने आपण घालवलं नाही तर इथून पुढील काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडलं जाईल आणि जी काही जीवितहानी या शहरातील नागरिकांची होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासनाची राहील, शहर वा शहर वाहतूक शाखेची राहील असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि पुढील योग्य ती कारवाई न झाल्यास मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन छेडू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आहेत खैरे साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे वाहतुकीबद्दल. तर सर्वात महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एक असं आहे, वाहतूक झाली मस्त, जनता झाली त्रस्त आणि प्रशासन शंभर दोनशे घेऊन झाले मस्त. तर यासाठी बोलण्याचं म्हणजे असं तात्पर्य आहे की जे कोणी प्रशासनामधले लोक जे ट्रॉफिकमध्ये असतील हे काय करतात, शंभर दोनशे रुपये घेऊन गाड्या शहरात सोडल्या जातात आणि त्या गाड्यांमुळे शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी ॲक्सिडेंट होतात, बऱ्याचशा लोकांना जीव गमवावा लागलेला आहे. तर फक्त हे जे मोठे अवजड वाहने आहेत हे वाहने शहरात येणे बंद झाले पाहिजेत. ज्यांना खरंच जे शहरात येणारे असतील त्यांनी संध्याकाळ शक्यतो त्यांना रात्रीच्या नंतर परमिशन द्यावी, रात्री दहाच्या नंतर. आणि महत्त्वाचा मुद्दा सांगण्याचा म्हणजे आहे की टोल नाका चालू झाल्यापासून नगर शहरामध्ये सर्वात जास्त म्हणजे ट्रॉफिक वाढलेली आहे आणि यामुळे जनतेला खूप त्रास होत आहे, शाळेत जीवितहानी होत आहे आणि शाळेतील मुलांना सर्वात जास्त त्रास होत आहे. शाळेतल्या मुलांना अक्षरशः बोटाला पकडून रोडच्या क्रॉस करावं लागत आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.